आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
शहरातील आय टी उद्योजकांची महत्त्वपूर्ण बैठक विजापूर रोड येथील Granite Services L L P येथे नुकतीच पार पडली. या बैठकीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी उपस्थिती लावली. तसेच भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे हे देखील बैठकीस उपस्थित होते. सोलापूर विकास मंचाचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी प्रास्ताविक करत बैठकीच्या उद्देशावर प्रकाश टाकला. सोलापूरमध्ये I T park स्थापन करण्याची गरज, त्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा आणि शासकीय सहकार्य यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीत सोलापूरमधील पस्तीस I T कंपन्यांचे उद्योजक आणि प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. सोलापुरातील I T उद्योजकांसाठी हिंजवडी येथील राजीव गांधी इन्फोटेक पार्कचा अभ्यास दौरा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. दौऱ्याच्या तारखा आणि सहभाग नोंदणी प्रक्रिया लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. सोलापूरमधील I T कंपन्यांसाठी वीज, जी एस टी सवलती मिळाव्यात यासाठी आवश्यक शासकीय प्रक्रिया आणि यंत्रणांचे सहकार्य असणे आवश्यक असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. पन्नास, शंभर, पाचशे, एक हजार एकरवर एस ई झेड आणि एम I D सीच्या धर्तीवर सोलापूरमध्ये I T park उभे करण्यासाठी योग्य जागांची चाचपणी करून ती केंद्र आणि राज्य शासनाने I T park म्हणून घोषित करण्याविषयी चर्चा झाली. उच्चगती इंटरनेट, वीज आणि पाणीपुरवठा यांसारख्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. याशिवाय सोलापुरात डेटा सेंटर स्थापन करण्याच्या संधी आणि गुंतवणूकदारांशी चर्चा करण्याचा निर्णयही घेण्यात आला. या बैठकीदरम्यान तीन तास I T क्षेत्राशी संबंधित विविध विषयांवर सकारात्मक आणि सखोल चर्चा झाली. खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूरमधील I T क्षेत्राच्या वाढीसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. बैठकीच्या समारोपाप्रसंगी grey night services L L पीचे चेअरमन माऊली झांबरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या बैठकीमुळे सोलापूरमधील I T उद्योगांच्या विकासासाठी नवे मार्ग मोकळे झाले असून आगामी काळात शहरात I T hub उभारण्यासाठी ठोस पावले उचलली जातील, असा विश्वास उपस्थित उद्योजकांनी व्यक्त केला.